बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर हल्ले होत आहेत. अशा घटनांमध्ये वाढ होतीये. तसंच बँक आणि IRBच्या सूचनांचं पालन न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर खटले दाखल होत आहेत. त्यामुळं बँक कर्मचारी मोठ्या तणावाखाली आहेत. या विरोधात शुक्रवारी सायंकाळी लक्ष्मीपुरी ते बिंदू चौक या मार्गावर बँक युनियनच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांनी कॅन्डल मार्च काढला.
कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येमुळे बँक कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण येतोय. अनेक बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. वरिष्ठांच्या कायदेशीर दबावामुळे बँक कर्मचारी, अधिकारी सतत तणावाखाली काम करतायत. बँक कर्मचाऱ्यांना तणावरहित वातावरणात काम करता यावं या उद्देशानं बँक युनियनच्या नेतृत्वाखाली लक्ष्मीपुरी इथल्या बँक ऑफ इंडियाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी सायंकाळी शाखेपासून कॅन्डल मार्च काढला. लक्ष्मीपुरी इथल्या बँकेच्या मुख्यालयापासून आईसाहेब महाराज पुतळा मार्गे बिंदू चौकापर्यंत कॅन्डल मार्च करण्यात आला. यावेळी विकास देसाई, अजित जैन, सुहास कुलकर्णी, प्रदीप पाटील, अक्षय स्वामी, अभिजित पाटील, सुशांत मुळीक, संतोष गावडे, प्रफुल्ल जाधव यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचारी त्यामध्ये सहभागी झाले होते.